नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व पिकांचे बाजारभाव सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात लातूर बाजार समितीमध्ये बाजारभावाची स्थिती कशी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे सात डिसेंबरचे आहेत. तर शेतमाल आहे उडीद, आवक आलेली आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सात हजार सोळा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे हरभरा, आवक आलेली आहे पाचशे पंधरा क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे तूर, आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर आहे सात हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे सोयाबीन, आवक आलेली आहे बावीस हजार चारशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.